प्राजक्ता पुण्यात एकटीच राहायची. आईवडील गावाकडे, ती मात्र नोकरीसाठी शहरात स्थिरावली होती. दिवसभर ऑफिस, संध्याकाळी नेटफ्लिक्स, कधी बुक्स आणि कधीकधी स्वतःशीच गप्पा. तिचं आयुष्य साधं होतं, पण आतून ती कुणाच्या जवळीकसाठी तडफडत होती. पण मग अचानक एक विचित्र गोष्ट सुरू झाली. एका सकाळी दार उघडताच तिच्या पायाशी एक ताजा लाल गुलाब ठेवलेला दिसला. ती चकित झाली. हा कोणी ठेवला असेल? पहिल्यांदा तिने दुर्लक्ष केलं. पण दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी रोजच्या रोज तो गुलाब दाराबाहेर भेटायला लागला. प्राजक्ताच्या मनात एक्साइटमेंट वाढू लागलं. ती एकटी असूनही रोज सकाळी हसत जागी होऊ लागली. तिच्या शेजारी एक मुलगा राहायचा, आदित्य. तो सॉफ्टवेअर इंजिनियर, थोडा आरक्षित, पण त्याच्या नजरेत एक वेगळी ऊब होती. लिफ्टमध्ये भेटला की हलकं हसून बोलायचा, तिच्या हातातली बॅग उचलून द्यायचा. काही दिवसांनी प्राजक्ताला वाटू लागलं, हा गुलाब ठेवणारा दुसरा कोणी नसून आदित्यच असेल का? ऑफिसमध्ये ती फारशी बोलायची नाही, पण मैत्रिणींमध्ये गॉसिप सुरू झालं. प्राजक्ता, रोज गुलाब मिळतोय? कोण आहे तो लक्की बॉय? प्राजक्ता फक्त हसायची, पण मनात थ्रिल वाढत होतं. एक संध्याकाळी आदित्यनं तिला लिफ्टमध्ये थांबवलं. कधी फ्री असशील तर कॉफीला जाऊया का? प्राजक्ता थोडी थबकली. मग ओठावर हलकं हसू आलं. हो, नक्की. त्या दिवशीपासून त्यांचं बोलणं वाढलं. कॉफी डेट्स, हलक्या गप्पा, अचानक हाताला स्पर्श झाल्यावर उमटणारी धडधड, सगळं काही जादुई वाटायला लागलं. प्राजक्ता मनात ठरवून बसली, गुलाब जर खरंच आदित्यच ठेवत असेल तर मी त्याच्यासोबत रिलेशन पुढे न्यायचं ठरवलंय. एक दिवस आदित्यनं अचानक इन्व्हाइट केलं, आज रात्री डिनर माझ्या रूमवर, फक्त तू आणि मी. प्राजक्ता थोडी नर्वस झाली, पण उत्सुकता जास्त होती. त्या रात्री ती सजून धजून त्याच्या फ्लॅटवर पोचली. आतमध्ये मंद प्रकाश, मेणबत्त्यांचा उजेड, टेबलवर वाईन ग्लासेस आणि बॅकग्राऊंडला रोमॅन्टिक म्युझिक. आदित्य तिच्या जवळ आला, हळूच तिच्या केसांना स्पर्श केला आणि म्हणाला, आज तू खूप सुंदर दिसतेस. प्राजक्ताच्या अंगावर शहारे आले. त्यानं वाईन ग्लास हातात दिला. त्यांच्या नजरा एकमेकात अडकल्या.
काही वेळ बोलणं झालं, पण नंतर दोघंही शांत झाले. आदित्यनं तिचा हात धरला, हलकं ओढलं. ती त्याच्या मिठीत शिरली. त्याच्या श्वासाची उष्णता तिच्या गालावर पडली. ही रात्र फक्त आपली आहे. त्यानं ओठ तिच्या ओठांवर ठेवले. प्राजक्ता आधी दडपली, पण लगेचच स्वतःला हरवून बसली. त्याचा हात तिच्या कमरेवरून सरकत तिच्या पाठीकडे गेला. तिचा श्वास वेगानं धावू लागला.
त्या रात्री
दोघंही एकमेकात हरवून गेले. शब्द नव्हते, फक्त स्पर्श आणि दडलेली तडफड. सकाळी प्राजक्ताने डोळे उघडले. आदित्य तिच्या शेजारी गाढ झोपला होता. ती हळूच उठली. तेवढ्यात फोनवर मेसेज आला, आज तू माझा गुलाब घेतला नाहीस. प्राजक्ता थरथरली. गुलाब? पण मी तर आदित्यसोबत होते, मग हा कोण? ती पटकन दरवाजा उघडते. बाहेर पुन्हा एक ताजा गुलाब ठेवलेला असतो आणि लांबून वॉचमन तिला पाहत असतो. हा रोज गुलाब ठेवतोय का? पण प्रूफ नाही. आता काय करायचं? ती काही न बोलता गुलाब उचलते. उद्या नक्की शोधून काढणार गुलाब ठेवतो कोण हे. प्राजक्ता सकाळी लवकर उठते. ती दरवाजाजवळ शांत उभी असते. कोणीतरी आलंय. ती अचानक दरवाजा उघडते. अरे!
वॉचमॅन गुलाब ठेवून पळायला लागतो.
ती जोरात म्हणते, थांबा, थांबा जरा. प्राजक्ता त्याला थांबवते. हे काय चाललंय? रोज गुलाब तुम्हीच ठेवता का? वॉचमन घाबरत हात जोडतो. नाही मॅडम, मी नाही. रोज रोज साहेबांनी सांगितलं होतं मला तुमच्यासाठी गुलाब ठेवायला. साहेब? म्हणजे आदित्य? आणि त्याच क्षणी मागून आदित्य हसत येतो. हो हो, सरप्राईज! मला पाहायचं होतं की तुला कधी कळतं का. हा सगळा प्रँक होता, पण गुलाब मात्र खराच होता तुझ्यासाठी. प्राजक्ता रागानी पण हसत त्याच्याकडे बघते. मला घाबरवायचं होतं का तुला? आदित्य तिचा हात धरतो. घाबरवायचं नाही, फक्त कळवायचं होतं की रोजचं गुलाब तुझ्यासाठी होतं आणि रोजचं मनही माझं तुझ्यासाठीच आहे.
प्राजक्ता हसते, त्याच्या मिठीत शिरते.
आता रोज गुलाब नको, तू असलास ते पुरेसं आहे.
आज सकाळचं गुलाब प्रँक होतं, पण त्या प्रँकमुळे त्यांचं नातं खरं झालं होतं.
ही होती आजची गोष्ट. <laughs> आशा करते तुम्हाला खूप आवडली असेल. जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रोमॅन्टिक आणि थरारक कथा ऐकण्यासाठी लगेच परत या. कॉमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आणि ही कथा तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.